हॅलो फ्रेंड्स, मी आहे पूनम. कशा आहात तुम्ही सर्वजण? तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर फ्रेंड्स, मी माझं डेली रुटीन सांगणार आहे आणि बाहेर कुठे गेले तर ते पण सांगणार आहे. सो पूर्ण पहा. तर आम्ही इकडं सकाळ सकाळ पाहू शकता कशासोबत खेळतो आहे. लहानपणी असं कोण कोण खेळ आहे खरं सांगा. आम्ही ऑफिसमध्ये बघा खूप वेळ ह्यातच टाईम गेला आमचा. त्यानंतर मस्त बघा किती छान असं खेळतोय, ते पळतंय पुढं आणि माझ्याकडून चिपकत होतं. चला तर असू द्या. त्यानंतर मी ऑफिसवरतून घरी आले. मी बिर्याणी बनवणार होते, म्हणजे मला खूप वेळ लागणार होता, त्यामुळं मग मी मस्त असं बिर्याणी बनवली. आणि ज्यांना रेसिपी पाहिजे मी त्यांना ऑलरेडी यूट्यूबवरती शेअर केली. सो जा पहा आणि बनवा आणि खा पण. त्यानंतर बिर्याणी वगैरे बनवली आणि दुसऱ्या दिवशी मी इकडं सकाळी खूप लवकर आवरलेलं, कारण मला बाहेर जायचं होतं. बाहेर कुठं ते तर मी सांगतेच तुम्हाला. त्यामुळे मी आणि आकाशने मस्त असं सकाळ सकाळी आवरून घेतलेलं आणि निघलेलो. त्यानंतर मग कुठं गेलतो ते तर पहाच, तिथं गेल्यावर समजेलच तुम्हाला. त्यानंतर तिथं गेल्यानंतर थोडंसं लवकरच गेलेलो, त्यामुळे आम्ही मस्त असं पाण्यात वगैरे खेळलो, कारण तिथं नाईटलाच येतात शक्यतो सगळे आणि आम्ही जरा लवकरच गेलेलो. त्यानंतर पाण्यात फोटो वगैरे पण काढले, मस्त फोटोशूट वगैरे केला. आणि खरंच नाईट झाल्यावरती असला छान व्ह्यू होता ना की विचारायचं नाही. म्हणजे असं खूप छान वाटत होतं मनाला, यार कसलं सुंदर वाटतंय. आणि खास करून हे तुम्ही पाहू शकता माझ्या मागे टेंट, ते तर असले छान वाटत होतं ना, त्याला पाहून दिल खुश हो गया. <laughs> म्हणजे मला खूप दिवसाची अशी इच्छा होती नाही का असं कुठेतरी जायचं, आणि ते फायनली गेलोच. त्यानंतर पाहू शकता भूक वगैरे लागली होती, गेल्यानंतर आवरून वगैरे घेतलं होतं आणि तुम्हाला मी दाखवलं पण, त्यामुळं थोडंसं खाल्लं मग. आणि खाऊन झाल्यानंतर डान्स वगैरे केला मस्तपैकी. आणि बिना पिल्याचीच एवढी चढली होती ना की कळत नव्हतं किती नाचावं आणि किती काय करावं. त्यामुळंच बिना पिल्याची म्हणजे म्हणतात पिले वगैरे काय तर नाही बरं का, पीत बीत काय नाही आपण, पण ठीक आहे चला असू द्या. त्यानंतर खाऊन वगैरे घेतलं, मग मस्त केलं डान्सला सुरुवात. आणि मग 11, 11:30, 12 वाजेपर्यंत तर काही सांगायचंच नाही. त्यानंतर मग डान्स वगैरे झाला आणि पोटात काहीच राहिलं नव्हतं, मग घेतलं अजून एकदा जेवण करून मस्त पोटभर जेवण केलं. नंतर मस्त शेकोटी केली आणि नंतर मग टेंटमध्ये गेलो. आणि मी ह्याला जास्त खूप एक्सायटेड होते की मला टेंटमध्ये झोपायला खूप जास्त आवडतं. आणि पाहू शकता नाईटचं किती छान आहे. त्यानंतर आम्ही व्हिडिओ पण असले छान छान शूट केले ना, मुली मुलींनी कॉमेडी व्हिडिओज वगैरे खूप मस्ती केली आम्ही म्हणजे. त्यानंतर मस्त जेवण वगैरे केल्यानंतर झोपून घेतलं आणि मग इकडं दुसऱ्या दिवशी आलो पण रिटर्न. आणि रिटर्न आल्यावरती असलं तोंड वाईट वाईट झालं होतं, कारण एवढी थंडी होती, नाचताना काही समजलं नाही, पण नंतरच समजत होतं दुसऱ्या दिवशी काय झालं. त्यानंतर मी एवढी व्हॅसलीन लावली होती ना की माझ्या पूर्ण तोंड ऑइली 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 दिसत होतं, पाहू शकता. आणि आम्ही कुठं गेलतो ते सांगायचं राहिलंच तर पवना लेकला गेलेलो. आणि तुम्हालाही जायचं असेल तर जा, खूप छान आहे यार. चला तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye friend.